जर माझ्या ह्या वर्षी ऊस आला नाही तरी चालेल, पण मी विषमुक्त शेती करणार अशी प्रतिज्ञा केली. आणि आज मित्रांनो, आज आपण आपल्या भगिनीबरोबर आहात. आज तुम्ही मागे प्लॉट बघा, खोडवा ऊसाची जात आहे दहा हजार एक. आणि ज्या लोकांनी यांना सांगितलं की बिना खताचा ऊस येणार नाही किंवा जमिनीमध्ये रासायनिक खत घातलं नाही तर गुडघाभर ऊस येणार नाही, त्याचं माझ्या ह्या कष्टकरी भगिनीनं दिलेलं कामातून. नमस्कार, मी राहुल टोपले, संस्थापक Mission Organic. आज आपण आमच्या एका कष्टकरी आणि अत्यंत प्रामाणिक भगिनीच्या शेतावर आलो आहोत. गावाचं नाव आहे गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर. अतिशय समृद्ध असलेल्या या गावामध्ये आमच्या शेवंता देवेकर या भगिनींनी दहा हजार एक या जातीच्या ऊसाचा हा प्लॉट केला आहे. हे खोडवा आहे. आजपर्यंत याच्या आधी इतकी वर्ष हे शेतामध्ये काम करत असताना रासायनिक पद्धतीनं शेती करत होते. आणि आमचे सहकारी अजित हारेर यांच्या ह्या मावशी आहेत. आणि मागील वर्षी अजित हारेर यांनी यांच्या मावशींना नैसर्गिक आणि पारंपरिक शेती संदर्भातील माहिती येऊन दिली. आणि मित्रांनो, नेहमीप्रमाणेच त्यांना देखील हे पटलं नाही, कारण एखाद्या शेतामध्ये खत न घालतासुद्धा एखादं उत्पन्न येईल ह्यावर सध्याचा शेतकरी विश्वास ठेवायला तयार नाही. आणि मित्रांनो, ह्यात शेतकऱ्यांची आणि या माझ्या भगिनीची काही चूक नाही, कारण अनेक रासायनिक कंपन्यांनी जो जाहिरातींचा भडीमार केला आहे आणि ह्या भोळ्याबाबड्या शेतकऱ्यांना या रासायनिक खतांच्या नादी लावलं आहे असंच मी म्हणेन, तर त्याच्यामुळे ह्या लोकांना खताशिवाय शेती होऊ शकते याच्यावर विश्वासच नाही. Mission Organic ही आपली संस्था बरोबर याच्या विरोधात, म्हणजे नैसर्गिक आणि पारंपरिक पद्धतीनं शेती कशी करायची याचंच मार्गदर्शन करते. आणि जेव्हा आमचे सहकारी अजित हरेर यांनी त्यांच्या मावशींना या संदर्भातील माहिती दिली तेव्हा त्यांना आणि त्यांच्या मिस्टरना पहिल्यांदा हा वेडेपणा वाटला. त्यांच्या शेजारच्या सुद्धा शेतकऱ्यांनी, त्यांच्या नातेवाईकांनी ह्या गोष्टीला विरोध केला आणि जर जमिनीमध्ये खत घातलं नाही तर गुडघाभर देखील तुमचा ऊस वर येणार नाही अशा पद्धतीचं डिमॉरलाइज करणाऱ्या गोष्टी माझ्या शेतकऱ्यांना सांगितल्या. पण भगवंताच्या कृपेनं आमच्या भगिनींनी ह्या गोष्टीवर विश्वास ठेवला आणि त्यांनी त्यांच्या मनाची तयारी करून जर माझ्या ह्या वर्षी ऊस आला नाही तरी चालेल, पण मी विषमुक्त शेती करणार अशी प्रतिज्ञा केली. आणि आज मित्रांनो, आज आपण आपल्या भगिनीबरोबर आहात. आज तुम्ही मागे प्लॉट बघा, खोडवा ऊसाची जात आहे दहा हजार एक.
आणि ज्या लोकांनी यांना सांगितलं की बिना खताचा ऊस येणार नाही किंवा जमिनीमध्ये रासायनिक खत घातलं नाही तर गुडघाभर ऊस येणार नाही, त्याचं माझ्या ह्या कष्टकरी भगिनीनं दिलेलं कामातून उत्तर बघा. आज ऊसाला तीस ते पस्तीस पेरा आहेत, आम्ही मोजलेले आहेत आणि आता आपण हे मोजणार आहोत. आणि मी नेहमी तुम्हाला शेतीशाळेमध्ये सांगतो की माझा ऊस नैसर्गिक आणि पारंपरिक पद्धतीने केलेला ऊस, ज्याला कणभर सुद्धा रसायन घातलेलं नाही, तो भगवंताच्या कृपेनं आणि या निसर्गाच्या किमयेनं आणि माझ्या कष्टकरी भगिनीच्या कष्टानं आणि प्रामाणिकपणानं आज भरघोस उत्पन्न आलेलं आहे. शेतीशाळेमध्ये मी वारंवार सांगतो की तुम्ही खत न घालता ऊस हा अडीच किलोचा होतो. आज याचं प्रात्यक्षिक आपण बघूया. आज भगिनींच्या समोर आज एक ऊस तोडूया, त्याचं वजन काटा आणलेला आहे, वजन करून बघूया. आणि तुम्ही मित्रांनो बघा की बिना खताच्या ऊसाचं वजन किती आहे, किती पेरं आलेली आहेत. दोन मिनिटं आपण भगिनींशी चर्चा करूया आणि त्यांचा ह्या नैसर्गिक शेतीतला अनुभव सुद्धा समजून घेऊया. ताई नमस्कार.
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 हां,
तुम्ही मला सांगा की याच्या आधी किती वर्ष तुम्ही रासायनिक शेती करत होता,
आम्ही करत होतो अहो. आमचे म्हणजे रासायनिक खत अ, हे होतं आमचं, वापरत होतो.
वापरत होता तुम्ही खत वापरत होता, लागवड घालत होता तुम्ही, तर खत हे मार्ग करत नव्हता.
होय, वापरत होतो खत, लागवड लागवड हे करत आहोत सर्व काही, असं काही हे मारत नव्हतं आम्ही.
पण तुम्हाला असं पहिल्यांदा जेव्हा अजितरावनी सांगितलं की खत घालायचं नाही, याच्यावर तुमचा विश्वास बसला होता का?
हां, नाही करत. हं. हो, नाही, होय होय होय. नाही नाही, बसवला नाही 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 वाटलं नव्हतं.
बरं, तुम्हाला वाटलं नाही की खताशिवाय येईल असं, बरोबर ना?
होय, येईल असं. मग तरी पण आम्ही कसं बघूया म्हटलं प्रयत्न करून, त्यातून मग प्रयत्न करून आपल्याला काय फळ मिळालं तर मिळालं म्हटलं, ह्यातून आपण मार्गदर्शन आपण होईल म्हटलं, ह्यातनं काहीतरी टप्प्याटप्प्याने आपलं करत जाऊया म्हटलं.
हां, प्रयत्न करून बघूया, बरोबर. मिळालं तर मिळालं, बरोबर बरोबर, मार्ग होईल, होऊ शकेल, बरोबर बरोबर. तर टप्प्याटप्प्यानं जाऊ. पण मी तुम्हाला सांगतो की तुम्ही हा जो विश्वास ठेवला ना, हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण कुणीतरी याच्यामध्ये एक पाऊल टाकल्याशिवाय इतर शेतकऱ्यांना त्याचं मार्गदर्शन होत नाही.
हां हां हां. हं. टाकले शेवट, होय, धाडस धाडस होत नाही. नाही, धाडस होत नाही मालक. हो हो हो.
आज आज तुम्ही हे केलं आहे, आज तुमचं बघून पंचक्रोशीमध्ये हजारो तुमच्यासारख्या महिला उभारतील आणि तुमच्यापासून प्रेरणा घेऊन ते बिना बिना खताची म्हणजे विषमुक्त शेती करतील.
म्हणजे हां हां हां. हं. वीस मुक्त. हां.
ह्याबद्दल पहिला तुमचं अभिनंदन, तुम्ही विश्वास ठेवला म्हणून.
<laughs> हं?
आणि मला हे सांगा की तुम्ही बिना खताचं हे प्लॉट करत असताना तुम्हाला स्वतःला काय काय जाणवलं की हे बरोबर आहे?
हं.
म्हणजे खताशिवाय तुम्ही शेती केली, आज खताचे पैसे वाचले तुमचे, तीनच भांगलण्या झाल्या, म्हणजे भांगलणीमध्ये सुद्धा तुमचं गवत गवत कमी आलं, तुम्हाला भांगलणी खुरपणी करायला लागली नाही, जास्त करावी लागली नाही.
शेती करले, होय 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 होय. हं. भांगलणे झालेत, होय. सुद्धा गवत. हां हां. खुरपणे, होय, लागले जास्त नाही नाही. हां.
जमिनीचा जो पोत होता, जो याच्या आधी रासायनिक घातल्यामुळं जी जमीन घट्ट झाली होती, टणक होती, तर जमिनीच्या टणकपणामध्ये काय फरक पडला?
हं. टणक. हां.
जमीन मऊ झालेली आहे का, किंवा तुम्हाला वाटतंय जमीन सॉफ्ट झाले?
मऊ मला सो आता सोपं म्हणजे कसं, आता ऊस निघाल्यावर आपलं सोपं कसा होतं हे बघायचं आहे मला आता.
हां, क हां, पण जमिनीत चालताना तुम्हाला लक्षात आलंय जमीन मऊ झालेली आहे ती?
जमले लक्षात आले होते, मऊ झालेले, होय होय, मऊ झालेले, होय.
भूसुधारक वापरल्यानंतर जमीन अत्यंत मऊ होते.
भूसरा.
आज यांचाही प्लॉट जमीन मऊ झालेली आहे, जो घडक घट्ट झाला होता दगडासारखा तो सॉफ्ट झालेला आहे. आता ऊस काढल्यानंतरही ते जा जास्त लक्षात येईल, कारण आज चालूच शकत नाही. ऊसाची लांबी आणि ऊसाचं वजन एवढं झालं आहे, पेलवत नाही आहे. तुम्ही बघताय ऊस आडवा पडलाय, तीस पस्तीस पेराच्या पुढं ऊस गेलाय. ह्या भागामध्ये जनरली चौदा ते अठरा पेरं, त्याच्यावर पेरं येत नव्हती. आज चौदा ते अठरा पेरं आपण तीस पस्तीस पेरं क्रॉस केली. नैसर्गिक आणि पारंपरिक पद्धतीमध्ये मला नेहमी शेतकरी मित्रांना हे सांगायचं आहे की तुम्ही पहिल्यांदा करून बघा, स्वतः अनुभव घ्या आणि मग इतरांना सांगा.
आज माझ्या भगिनींनी हा जो ऊस केलाय हा आपण आज एक ऊस तोडूया आणि त्याचं वजन किती होतंय हे सगळ्यांसमक्ष बघूया. अजितराव, तुम्ही एक आज जाऊन ऊस तोडून आणा, तुमच्या आवडीचा ऊस तोडून आणा. जावा सर तुम्ही आता.
हे ह्याचा घेऊ नकोस.
नाही नाही, तुराचा घेत नाही.
हम्म. तसं ह्या पिकामध्ये आम्ही पहिला पण सांगतो की ऊस काढायचे, मिरची काढली, मिरची कमीत कमी मी ना ह्याच्यात ह्याच ह्याच्यात प्लॉटमध्ये म्हणजे माझी तीन पिकं निघली ती, शेंगा निघल्या दोन पोती वाळून तीन पोती झाल्या, माझं भाजीपाला झाला वीस हजारचा, म्हणजे हे इन्कम मी आम्ही काढत होता, त्याच्यामुळे माझं हे झालं.
बरोबर. ओके, बर, ओके. काढत राहताय, काढत राहताय.
आता ह्याच पॅरलक्स झाल्यामुळे माझं हे हात पोचत नाही असं झालं.
जय झालं नाही, असं हळूहळू हळू करायचं घ्या.
हा, मुलग्याला पण साधन गावत नाही, त्याला हॉटेलमध्ये असल्यामुळे त्याचं ते नाहीच हे होईत नाही.
हां, ते त्याचं हॉटेलमध्ये असल्यामुळे गावात नाही.
आता गेला तो दोघं बी आला होता.
होय का?
होय होय, दोघं बी आलता.
फोन केला आजी तुझा ना?
आणि कसा ह्यो जरा ऊस जरा हे झालं की पोचावतोय, हो पोचावतोय, त्याचंच बी त्याचाच तो त्यानंच त्याच्यातलंच हे केलं, त्याचं बिन नाही, आम्ही रोपाच लावला, रोपच लावता आम्ही, तुडवत नाही आता.
पोसावतो. नाही, जाडीबिडी चांगली आली एकदम, जाडी चांगली आली. त्यातलं बेणं घेतलं तुम्ही, रोपच लावलेलं. बरं बरं बरं.
खरं हे
हे सनसनीत हे हे काय
मग आता गव्हाचं मग ते जरा लवकर गेलं म्हणजे मला दुसरं पीक घालायला बरं नाही.
बरोबर नाही, काढूया की आपण लगेच.
हं. तर किती दिवस तर म्हणजे आठ दिवसात मग ओके, माझं मग लई हे होईल म्हटलं.
आठ दिवसातच, आठ दिवसात काढू, आठ दिवसात करूया. मी सांगून ठेवले, मी आठ दिवसात करूया.
हा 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 होय हा हा हम्म.
मी फक्त काय माहिती आहे काय तुम्हाला जरा दर दोन बघा, तुम्ही त्याला खत घालाय नाही, हे ऑर्गॅनिक झालाय ऊस, तुम्हाला दोन पैसे मिळावेत अशी आमची इच्छा आहे हो. मी एक दोन लोकांशी बोलून ठेवलंय, घेतो म्हणून सांगितलं, मी लावतो जोडणार तुम्हाला.
त्या दिवशी आजरेवाले आलते, मी म्हटलं या मी भांगलाय गेलोय तिकडं, म्हटलं तिकडे एक प्लॉट केलोय तीस गुंठ्याचं, ज्वारी घातली या.
बर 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 बर
<laughs> मग म्हटलं तुम्ही या मालकाकडे आमच्या घेऊन जा.
बर,
मी म्हटलं परत फोन लावत नाही, तुम्ही कॉन्ट्रॅक्ट करा ना म्हटलं, तुम्ही जाऊन बघून या म्हटलं.
ओके,
तर मला म्हणते तुम्ही का फोन कराल, मी म्हटलं बाई माणूस करणार नाही, मी मिस्टराकडे देणार म्हटलं.
बरोबर बरोबर, ते बरोबर आहे.
होय. मग नंतर मग काय झालं काय की आले होते का काय झालं काय समजा.
हे बाहेर आणून तोड, लांबडा बाहेर आणून बाहेर तोडा. अरे हळूहळू,
I I
अरे हळूहळू हळू ये, पाठीमागे बघतो.
जरा पडल्यामुळं हे झालंय त्याचा ऊसाची, आणि परत उंची वाढली पडल्यामुळे.
एकोणतीस पेरा.
एकोणतीस, हा ऊस एकोणतीस पेराचा आहे. आता आपण याचं वजन करून बघूया. आमचा अभ्यास आमचं असं सांगतं की नैसर्गिक पद्धतीनं बिना खताचा ऊस हा अडीच किलो यायला पाहिजे, म्हणजे प्रिसाइजली चोवीसशे ग्रॅम. नेहमी मी सांगतो तीन ग्रॅम ऊस दररोज दिवसाला तयार होतो, तीनशे दिवस म्हणजे नऊशे ग्रॅम साखर तयार होते. नऊशे ग्रॅमपैकी सहाशे ग्रॅम साखर उरते आणि तीनशे ग्रॅम ह्या स्वतःला वाढीसाठी ग्लुकोज हा ऊस वापरतो.
आणि जेवढी साखर उरणार आहे म्हणजे सहाशे ग्रॅम गुणिले तीन म्हणजे अठराशे ग्रॅमचं पाणी आणि सहाशे ग्रॅम साखर असा चोवीसशे ग्रॅमचा ऊस बारा महिन्यामध्ये नैसर्गिक पद्धतीनं तयार व्हावा लागतो. आज आपण बघतोय एकोणतीस पेराचा ऊस आहे आणि याचं वजन किती येतंय हे आपण सम सगळ्यांसमक्ष बघूया. अजितराव, याचे तीन किंवा चार भाग करा आणि याचे वजन करून घ्या.
पुढे टाकला.
एक एक वजन करूया. थांब,
विचार ठेवा की एकदम.
नाही ते राहणार राहणार.
दोन ठेव, दोन.
आता आपण सगळ्या वजनांची बेरीज करू एक एक कांडीची. एक मिनिट, पहिलं थांब, किती होतं? एक हजार
एक हजार सहा सतरा.
दहा ते पन्नास. एक मिनिट थांब हा. दहा दहा पंधरा. टेकून ठेव, टेकून चालत नाही खाली.
त्रिका ठेव की त्रिका नाही तसं. हां
एक एक
दहा अठरा. नाही तो पहिला ठेव, शेवटचा तो आहे.
दोन भाग करा त्याच्यात.
प्लस पाचशे चारशे अठ्ठ्याण्णव प्लस चारशे सेहेचाळीस. आता तो प्लस चारशे चव्वेचाळीस.
प्लस दोनशे सत्त्याण्णव. हे बघ मित्रांनो, आता आपण हा एकोणतीस पेराचा जो ऊस आहे, ऊसाची जात आहे दहा हजार एक. आपल्या भगिनीने हा बिना खताचा ऊस केलेला आहे आणि आपण तुमच्यासमोर याचं वजन केलं आहे, तर याचं वजन तीन किलो सातशे अठरा ग्रॅम आलेलं आहे. ह्या सगळ्या कांड्यांचे वजन तुम्ही बघा, तीन किलो सातशे अठरा ग्रॅम. माझं म्हणणं होतं की तो चोवीसशे ग्रॅम ते पंचवीसशे ग्रॅम यायला पाहिजे. आज अजून सव्वा किलोनं वाढला, म्हणजे पावणे चार किलोचा ऊस झाला आहे. तुम्ही सर्वजण हे समजून घ्या की नैसर्गिक पद्धतीनं ऊस ह्या प्रकारे तयार होतो आणि आज पावणे चार चार किलोला ऊस झालेला आहे. आपल्या एक एकराच्या प्लॉटमध्ये म्हणजे त्रेचाळीस हजार सा पाचशे साठ स्क्वेअर फूटमध्ये प्रत्येक स्क्वेअर फुटाला एक कांड आपलं असं नियोजन आहे आणि असं शास्त्र सांगतं. तेव्हा तुम्हाला तो हिशोब मी करून दाखवतो की तीन हजार सातशे अठरा ग्रॅम म्हणजे पावणे चार किलोचा ऊस गुणिले त्रेचाळीस हजार पाचशे साठ किती येतोय आकडा बघा, एकशे एकसष्ट टन यायला पाहिजे. दिसतोय का? आपण लोकांना एकरी फक्त शंभर टन ऊस येतोय म्हणून आपण दावा करतो, कोट करतो आणि शेतकऱ्यांना प्रोत्साहित करतो. आज दहा हजार एकचं खोडवं पावणे चार किलोचा एक ऊस झाला आहे. ॲव्हरेजली आपण तीन किलोचा ऊस पकडूया तरीही सव्वाशे टन ऊसाचा प्लॉट उभा आहे समोर. आता पुढच्या आठ दिवसामध्ये ह्या ऊसाची तोड येणार आहे. त्या ऊसाचे तोड आल्यानंतर सुद्धा आपण एक व्हिडिओ करूया आणि त्या ऊसाचं ॲक्च्युली वजन किती येतं याची पावतीसुद्धा आम्हाला तुम्हाला दाखवायची आहे. हा ऊसाचं क्षेत्र कमी आहे तरीसुद्धा त्यांनी ह्या क्षेत्रामध्ये किती टन ऊस घेतला हे तुम्हा लोकांना आणि अखंड महाराष्ट्राला, माझ्या सर्व शेतकरी मित्रांना कळालं पाहिजे.
हां, मागच्या वर्षी जरा नाही.
मागच्या वर्षी सात गुंठ्यामध्ये तीन टन ऊस झाला होता असं त्यांचं म्हणणं आहे.
होय होय होय.
आता यावर्षी हे तोडल्यानंतर किती टन ऊस होतो हे तुम्हाला याची पावतीच आम्ही दाखवतो, म्हणजे तुम्हाला कळेल की माझ्या भगिनींनी ज्या कष्टानं, ज्या प्रामाणिकपणे आणि ज्या जिद्दीनं हा ऊस केला आहे त्याला परमेश्वराचा आशीर्वाद कसा आहे हे तुम्हाला थोड्या दिवसात कळेल. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा माझी कळकळीची विनंती, रासायनिक ऊस करण्याचं बंद करा, रासायनिक शेती करण्याचं बंद करा, विषमुक्त शेती करा आणि आपल्या येणाऱ्या पिढीला आणि आपल्या कुटुंबियांना अतिशय चांगलं विषमुक्त अन्न देण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया. नमस्कार.